आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा पनीर बनवणार आहोत, म्हणजेच पनीरसारखी अंड्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 7 अंडे घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या अंड्यांना फोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे एक अंडा फोडून घेत आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व अंडे फोडून घ्यायचे आहेत. सर्व अंडे फोडून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे, अगदी जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसंच मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि यांना मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे आणि काही वेळानंतर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक वाटा घेतलेली आहे, वाट्यामध्ये स्टँड ठेवलेली आहे, गॅस सुरू केलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे करायचं आहे. तर इथे मी आणखीन थोडंसं पाणी टाकलेली आहे आणि आता आपल्याला एक लहान वाटा घ्यायचा आहे. या लहान वाट्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता हा वाटा स्टँडवर ठेवायचा आहे. आणि इथे जो आपण अंडे फोडून त्यांचा बेटर तयार केला होता तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे सर्व हा अंड्याचा बेटर इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे 15 मिनिटासाठी. मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर बघूया अंडे छान असे शिजलेले आहेत. एकदा आपण चेक करून घेऊया. बघू शकता छान शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया, गॅस बंद करून घेऊया. बघू शकता छान असे शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. एक प्लेट घेतलेली आहे, या प्लेटमध्ये आपण हा काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे हा थोडा चिकटून गेलेला आहे म्हणून आपण चाकूच्या मदतीने काढून घेत आहोत. आणि बघू शकता छान असा हा अंडा पनीर निघलेला आहे आणि बघू शकता एकदम पनीरसारखा लुक आलेला आहे याला आणि चव पण पनीरसारखीच लागते. आता आपण यांना रफली कापून घेऊया. मी आता मोठ्या आकारामध्ये कापून घेत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. त्यानंतर मी लहान आकारात कापून घेणार आहे. बघू शकता एकदम पनीरसारखा लुक आलेला आहे आणि बघू शकता मी लहान आकारात कापून घेतलेली आहे. आता यांना फ्राय करून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, एकदम जास्त तेल घेतलेलं नाही आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला हे अंडा पनीर इथे टाकून घ्यायचे आहेत आणि यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता छान असे हे अंडा पनीर फ्राय झालेले आहे, त्यांचा कलर चेंज झालेला आहे आणि वरून छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय मस्त असा एकदम अगदी पनीरसारखा लुक आलेला आहे आणि यांना चव पण अगदी पनीरसारखीच येते. सर्व आपण हे अंडा पनीर काढून घेऊया आणि बघू शकता किती छान असे हे फ्राय झालेले आहेत. तर बघू शकता सर्व अंडा पनीर आपण काढून घेतलेले आहेत आणि किती छान असे क्रिस्पी फ्राय झालेले आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला 2-3 तेजपान टाकून घ्यायचे आहेत. तेजपान टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. मी इथे 2 कांदे कापून घेतलेली होती मीडियम आकाराचे. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना शिजू द्यायचं आहे. कांदे छान असे शिजल्यानंतर यामध्ये मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याच्या वाटणची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देऊन देणार. मसाला शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टमाटरचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. मी ते 3 टमाटरचा पेस्ट तयार करून घेतलेली होती, लहान आकाराच्या 3 टमाटरांचा. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर आता आपण इथे मिरची पावडर टाकून घेऊया. मी 2 चमच मिरची पावडर टाकून घेत आहे. त्याचबरोबर थोडी हळदी पावडर आणि 1 ते 1.5 चमच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मी ते 1 चमच आणखीन थोडंसं टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमच अथर्व मसाला टाकलेली आहे. अथर्व मसाला ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे paneer मसाला असेल तर paneer मसाला पण तुम्ही टाकू शकता, अथर्व मसाला स्किप करून. आणि त्यानंतर यांना छान असं परतून यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये अंडा पनीर टाकून घेऊया. अंडा पनीर टाकल्यानंतर या अंडा पनीरला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असे या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मीडियमच ठेवायची आहे, एकदम फुल गॅस नाही करायची आहे. आणि आता त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. मी एकदम जास्त ग्रेव्ही नाही करत आहे म्हणून थोडंसंच पाणी टाकलेली आहे. थोडंसं आणखीन टाकून घेत आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला पाणी टाकल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवायचं आहे काही वेळासाठी.
काही वेळानंतर म्हणजेच 5 ते 10 मिनिटानंतर उकळी आलेली आहे छान अशी. उकळी आल्यानंतर आता आपली अंडा पनीरची भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता आपण इथे थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता अंडा पनीरची भाजी एकदम रेडी झालेली आहे. थोडं मिक्स करून घेऊया यांना. आणि बघू शकता काय झणझणीत लुक आलेला आहे, एकदम पनीरच्या भाजीसारखी दिसत आहे ही, वाटत नाही की अंड्यापासून बनवलेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता असं वाटत नाही की हे अंड्याचे पीसेस आहेत, अगदी पनीरच्या पीसेस सारखे दिसत आहेत. बघू शकता काय झणझणीत लुक आलेला आहे आणि चव पण अगदी पनीरच्या भाजीसारखीच लागणार. खूपच चविष्ट लागते ही भाजी. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असणार तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.